मी रफिक घाची, तुम्ही पाहत आहे Dahanu Mitra news network. आज आम्ही आलो आहोत नवीन विषय घेऊन. आम्ही बोलणार, गप बसणार नाही. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील आंबोली पाटीलपाडा येथे नवीन पेट्रोल पंप बनत आहे, जे काम युद्ध पातळीवर सुरूच आहे. या होणाऱ्या पेट्रोल पंपाच्या नजीक जिल्हा परिषदचे एक शाळा आहे. या शाळेत बरेच विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तसेच बरेच आदिवासी ग्रामस्थ इकडे वसाहत करत आहे. तर ह्या पेट्रोल पंपवर जर दुर्घटना कधी पण काही घडली तर त्याचा जबाबदार कोण, असा सवाल बरेच आदिवासी बांधवांनी उपस्थित केला आहे. बरेच ठिकाणी नियमितपणे दुर्घटना घडल्यावर काही राजकीय, काही प्रशासकीय लोक येऊन लहान मोठे मोबदला देऊन गरीब लोकांचा आवाज बंद करतात. ह्या पेट्रोल पंपाचं काम सुरू असताना मोठ्या प्रमाणात खनिज उत्खनन झाले आहे. तेव्हा प्रशासनाने मोठा बोजा लावला होता. ती बोजा त्यांनी भरला आहे किंवा नाही? जर बोजले लावले असतील तर खनिज करू शकत नाही, तरी पण ह्या पेट्रोल पंपाचे काम सुरू आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे असे ग्रामस्थाकडून मागणी होत आहे. आंबोली पाटीलपाडे येथे रहिवासी यांनी बरेच पाठपुरावा केला आहे. प्रशासकीय ऑफिसले कागदपत्र या निवेदन देऊन ह्या पेट्रोल पंप बंद व्हावा अशी मागणी केली आहे, तरी पण ह्या पेट्रोल पंपाचं काम जोराने सुरू आहे. ह्या रहिवासीने शाळा नजीक असल्यामुळे शिक्षण अधिकारीला पण निवेदन दिले आहे असे काही ग्रामस्थाचं म्हणणं आहे. नवीन होणाऱ्या पेट्रोल पंपाने नियमच्या पालन करत आहे किंवा नाही, आवश्यक प्रशासनाच्या परवानगी पूर्णपणे घेतलेली आहे किंवा नाही, तर बरेच आदिवासी असे पण बोलतात की खासदार व आमदार आदिवासी बांधव समाजाचेच आहे, तर आमच्यासारखे आदिवासीच्या रक्षणासाठी पुढे येतील का असा प्रश्न होत आहे. यानंतरच्या ह्या पुढेचा व्हिडिओ आमच्या असे असणार की पेट्रोल पंप सुरू करायचे आधी किती प्रशासनाची आणि कुठे कुठे परवानगी लागते ते नक्कीच आम्ही तुम्हाला कळवू. जय आदिवासी, जय जोहार.
शांताराम महादेव सिंगला. शंभर मीटरच्या अंतरावर पेट्रोल पंप बनत आहे, तर आम्हाला नको असं. आमची इथे साला साला जवळ आहे.
चैतन्य तुरे, राहणारे आंबोली. आता शाळा आहे आणि शाळेच्या जवळ काय आजूबाजूला इकडे घर आहेत नाही, पेट्रोल पंप आता काहीतरी शंभर किलोमीटर पण नाही आहेत, तर त्याची आम्हाला भीती आहे. म्हणजे पेट्रोल पंप आम्हाला नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
अनेक आम्ही पुरावा केला, म्हणजे फार वर्तवणी गेला याचं हे माहिती, पण त्याचं कोणी हे तपासणी काही कोणी केलंच नाही. खासदार, आमदार म्हणजे आमचा आदिवासी म्हणून आता आला पाहिजे इथे.